नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Sirs English Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पण माझा अजून एक चॅनल आहे, त्यावर फक्त मी इंग्रजी ग्रामर म्हणजे इंग्लिश ग्रामर पाचवी पासून ते स्पर्धा परीक्षा पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी तो चॅनल आहे. त्याच्यावर तुम्ही जा आणि तुमच्या ग्रामरचे जे काही कन्सेप्ट असतील ते पहा. कारण की तो चॅनल मी का सजेस्ट करतोय, कारण की एका लेक्चरमध्ये एकच कॉन्सेप्ट. ओके, चॅनलचं नाव आहे Atul sir English class. एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट, जास्त त्याच्यामध्ये बाकड पसारा केलेला नाही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की नक्की तो कन्सेप्ट काय आहे. ओके, ह्या चॅनलवर तुम्ही असाल तर ह्या चॅनलवरले पण तुम्ही व्हिडिओ शेअर करा, तुम्ही पूर्ण व्हिडिओज पहा, मग तुमच्या लक्षात येईल की खरंच आपण इंग्लिश स्पीकिंगच्या ह्याच्यामध्ये योग्य त्या चॅनलवर आपण आलेलो आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे काय, नीड टू, नीड टू ची रचना. आता ह्याच्यामध्ये बघा का, एखादी क्रिया करण्याची गरज आहे त्यावेळेस ही रचना वापरणे. आता ह्याचं सूत्र आधी लिहून घ्या, काय आहे, सब्जेक्ट, नंतर काय नीड, नंतर टू, नंतर क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म आणि ऑब्जेक्ट. काय, एखादी क्रिया करण्याची गरज आहे त्यावेळेस, म्हणजे मला हे करायची गरज आहे, त्याला जायची गरज आहे, तिला तिकडे बोलायची गरज आहे, गरज आहे असं आपण जेव्हा बोलतो मराठीमध्ये त्यावेळेस तुम्हाला ह्या रचनेचा वापर करायचा आहे. बघा, ही रचना तुम्हाला टेन्समध्ये नाही येणार, राईट, टेन्समध्ये नाही येणार, हेल्पिंग बॉक्समध्ये नाही येणार, याचा वापर वेगळाच आहे. कारण की बघा, करण्याची गरज आहे. बघा, सिंपल प्रेझेंट करतो, सिंपल पास्ट टेन्स केलं, सिंपल फ्युचर टेन्स करणार, कंटिन्युअस प्रेझेंट करत आहे, कंटिन्युअस पास्ट टेन्स करत होतो, कंटिन्युअस फ्युचर टेन्स मी करत असेल, आहे का याच्यामध्ये कुठं नाही. तसंच हेल्पिंग बॉक्समध्ये पण नाहीये. बघा, नीड टू, मग त्याच्या वाक्यरचना घेऊन मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, जेव्हा तुम्हाला असं म्हणायचं की करण्याची गरज आहे त्यावेळेस नीड टू हे वापर.